नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी advance farmers परिवारामध्ये आपलं स्वागत करतो. आपला विषय आहे की टोमॅटोचे बाजारभाव ऑगस्ट ते डिसेंबर जानेवारीपर्यंत कसे राहतील. आपण जास्त वेळ न घेता डायरेक्ट मुद्द्यावर येऊ. आज 2 ऑगस्ट. आज जे बाजार आहेत ते बाजार 20 ऑगस्टपर्यंत चांगले टिकून राहतील. 20 ऑगस्टनंतर थोडेसे बाजार कमी व्हायला सुरुवात होऊ शकतात. त्याचं कारण म्हणजे मागे 15 मे ते 5 जून पाऊस भरपूर होता. त्या काळात लागवडीचं प्रमाणही फार कमी होतं. जुने प्लॉट बरेचसे आटोपून गेले त्या काळात. त्यानंतर मात्र जूनमध्ये जसा रानांना वापसा येऊ लागला, राने मेहनतीला येऊ लागले, तसे 10 ऑगस्टनंतर, सॉरी 10 जूननंतर टोमॅटोच्या लागवडी वाढत गेलेल्या दिसतं आपल्याला. 10-15 जूननंतर टोमॅटोचं लागवड बऱ्याच प्रमाणात वाढली. त्याचा परिणाम असा झाला की मेमध्ये जे पाऊस झाला त्या ज्या लागवडी घटल्या, त्यामुळे 20 जुलैला टोमॅटोचे बाजारभाव वाढू लागले. मात्र आता जर लागवडीचा आपण विचार केला मंदीत थोडा बाजार कमी होण्याचं, तर 10 जूननंतर ज्या लागवडी झाल्या त्यांचं प्रमाण जास्त होतं. 10 जूननंतर लागवडींचं प्रमाण वाढत गेलं, त्याच्यामुळे 20 ऑगस्टनंतर थोडेसे बाजारात आवक वाढू शकते आणि ते बाजार थोडे कमी होऊ शकतात. आता हा दुसरा विषय असा की आपल्याला हे बाजार पुन्हा कधी वाढू शकतात. 10 जून ते अगदी आजपर्यंत टोमॅटोच्या लागवडी बऱ्याच भागात जास्त दिसतात आपल्याला. ह्या लागवडी बऱ्याच नर्सरीतून 20-25 ऑगस्टपर्यंत रोपांची बुकिंगसुद्धा जास्त आहे. त्यात यामध्ये ग्राफ्टिंग रोपांची ह्या वर्षी लागवड जरा गेल्या वर्षीच्या प्रमाणात जास्त दिसून येते. ह्या लागवडी 20-25 ऑगस्टपर्यंत बुकिंगही जास्त आहे.
आता तसं पाहायला गेलं तर 20 ऑगस्ट नंतर लागवडी का घटू शकतात? पहिला विषय असा की 20 ऑगस्टपर्यंत लागवडींचा टप्पा पूर्ण होतो आहे व जशा बाजार कमी व्हायला सुरुवात होतील तशा लागवडी घटायला सुरुवात होतील. बऱ्याच भागात टोमॅटोची बुकिंगची रोपेसुद्धा कॅन्सल होऊ शकतात. कॅन्सल झालेली आपल्याला पाहायला भेटू शकतं. बरं, आता हे बाजार कमी आलेले बाजार किती दिवस कमी राहू शकतात? तर 20 ऑगस्टपर्यंत ज्या लागवडी झालेल्या आहेत त्या लागवडी अगदी 20 नोव्हेंबरपर्यंत, 20 ते 25 नोव्हेंबरपर्यंत बाजारात आवक जास्त राहील. मात्र 25 ऑगस्ट नंतर बाजार वाढायला सुरू होतील. 20 ते 25 ऑगस्ट, सॉरी, 20 ते 25 नोव्हेंबर नंतर बाजार वाढायला सुरू झालेले आपल्याला दिसायला मिळतील. ते बाजार किती दिवस टिकतील? 20 नोव्हेंबरला वाढायला सुरुवात झालेले बाजार हे अगदी 20 जानेवारी ते 10 फेब्रुवारीपर्यंत 20 प्लसचे चान्स आपल्याला कमीत कमी देऊ शकतात असं मला वाटतं. हा झाला आपला आजचा व्हिडिओ. तुम्हाला नवीन व्हिडिओ आपला काही दिवसात येईल एका नवीन पिकावर, कोबी, फ्लावर, झेंडू. लवकरच व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करू. आजचा व्हिडिओ आपला इथेच संपवतो. धन्यवाद.